मैत्रिणींनो, मी रश्मी. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी एकविरा देवीचरणी प्रार्थना करते. आज अक्षय तृतीयाचा दिवस, 3.5 मुहूर्तातला मुहूर्त. आज काहीतरी गोडधोड करावे म्हणून मी आज पुरणपोळी करणार आहे. ही पुरणपोळी तुम्हाला दाखवते. चला किचनमध्ये जाऊया. तुम्हाला आता पुरणपोळी दाखवणार आहे. पुरणपोळी करण्याला लागणारे साहित्य सांगते. हरभऱ्याची डाळ, गूळ, गव्हाचे पीठ, मैदा, लाटण्यासाठी तांदळाचे पीठ, तूप, तेल, हळद, वेलदोड्याची पूड आणि जायफळ. प्रथम आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊन या. 2 पाण्याने स्वच्छ धुवूया. त्यातील कचरा पूर्णपणे गेला पाहिजे. अर्धा किलो डाळ घेतली, पण वाटीनी मोजली तर 2 वाट्या डाळ. त्या 2 वाट्या डाळीला 2 वाट्या गूळ पाहिजे. 4 वाट्या गव्हाचे पीठ, त्यातील 3 वाट्या गव्हाचे पीठ घेतलं, 1 वाटी मैदा घेतला आणि लाटण्यासाठी तांदळाचे पीठ. डाळ स्वच्छ 2 वेळा धुवून घ्या. दोन वाट्या डाळीला 5 वाट्या पाणी मी उकळत ठेवले. त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणे. हळद पाण्यात का घालायची तर पुरणाला चांगला कलर येतो आणि डाळ उतू जाऊ नये म्हणून 2 चमचे तेल टाकायचे आणि पाणी उकळून द्यायचे. पूर्णपणे पाणी उकळायचे. पूर्ण पाणी उकळून झाले की मग पाण्यामध्ये डाळ टाकायची आणि 4 शिट्या होऊन द्यायच्या. प्रथम मोठी एक शिटी केली, एक शिटी केली की 3 शिट्या गॅस एकदम बारीक करायचा, म्हणजे डाळ उतू जाणार नाही आणि पूर्णपणे डाळ छान शिजेल आणि आपल्या पोळ्या पण सुंदर होतील. उकळलेला आहे. मी आता पाण्यात डाळ टाकते. काही जण डाळ 1 तास पाण्यात भिजूनही करतात, परंतु असे केल्याने पुरण खूप छान लागते. डाळ पूर्णपणे हलवून घेणे. वरती फेस आला असेल तर थोडा काढणे.
पाणी पूर्णपणे उकळून झाल्यावर मगच झाकण लावणे. पाणी आता पूर्णपणे उकळले आहे. आता मी झाकण लावते. पहिली शिटी मोठ्या गॅसवर करते, नंतरच्या 3 शिट्या एकदम गॅस बारीक करणे. डाळ शिजेपर्यंत आपण आता कणिक मळून घेऊया. 3 वाट्या गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा. गव्हाचे पीठ जर ताजे असले तर मैद्याच्या चाळणीने चाळले तर मैद्याची गरज लागत नाही. आता ह्या पिठामध्ये 1 चमचा मीठ टाकणे आणि कलर येण्यासाठी एक अर्धा चमचा हळद टाकणे. सर्व मिश्रण एकत्र करणे. 2 चमचे तेल टाकणे. पूर्णपणे मिक्स करून घेणे आणि कणिक भिजवत असताना थोडे कोमट पाणी घेणे, म्हणजे त्या पिठाला चिकटपणा जास्त येतो. मी आता पीठ मळून घेते चांगलं. थोडे थोडे पाणी टाकून पीठ असे मळून घ्या. अशी पूर्णपणे कणिक 5 मिनिट मळून घेणे, म्हणजे पोळी खूप मऊसूत होते आणि पुरणही जास्त बसते. पाणी लावल्यानंतर 2 चमचे तेल टाकणे. तेलामध्ये चांगली कणिक मळून घेणे.
कुकरच्या 2 शिट्या झाल्या. पुन्हा थोडे तेल टाकणे. कणिक अशी तिंबून तिंबून घेणे, म्हणजे पोळ्या खूपच छान होतात. अशी 5 मिनटं मी कणिक मळून मळून तेल लावून घेतली, त्यामुळे अशी खूप मऊ झाली. त्यामुळे पोळ्यासुद्धा 2 दिवस राहिल्या तरी खूप मऊ राहतात. आता डाळ शिजून तयार झाली. आता मी डाळ चाळणीत काढून घेते. डाळीचे पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे, नाहीतर पुरण पातळ होते. आता पाणी निथळून झाले. आता मी पुरण तयार करायला, पुरण शिजत करायला ठेवते. राहिलेल्या पाण्याची आमटी करतात, त्याला कटाची आमटी म्हणतात. जर आपल्याला आमटी घट्ट पाहिजे असली तर थोडी डाळ काढून ठेवणे. आता गॅस चालू करून पूर्णपणे डाळ एकजीव करून घेणे आणि त्यात चिरलेला गूळ टाकणे. 2 कप डाळीला 2 कप डाळीला 2 कप गूळ. माझे पूर्णपणे आता पुरण शिजत आले आहे. पुरण शिजत आल्यावर 1 चमचा जायफळ पूड टाक, 1 चमचा वेलदोड्याची पूड टाकणे.
थोडे जायफळ टाकणे. गुळात जायफळ टाकले की खूप सुंदर पोळी लागते. साखरेची असेल तर वेलदोडे टाकणे आणि 2 चमचे तूप टाकणे, म्हणजे पुरण खरपूस होते. आणि पूर्णपणे हलवून घेणे. पुरण शिजले हे कसे ओळखावे? जर चमचा पूर्णपणे उभा राहिला तर पुरण शिजले. अजून माझे पुरण थोडे शिजायला पाहिजे म्हणून पळी पडते. पळी पूर्णपणे उभी राहिली की पुरण शिजले असे समजायचे, अशी खूण आहे. पुरण आता तयार झाले. आता आपण पुरण चाळणीने बारीक करून घेऊ. गरम गरम घेतले की लगेच पुरण बारीक होते. गार केले की त्याला वेळ लागतो. दुसरी पद्धत म्हणजे पुरणाची डाळ शिजली की ती डाळच मिक्सरमधनं काढून घेतली तरी चालते. नंतर गूळ घालून शिजवले तरी पुरण छान होते. अशा तऱ्हेने पुरण वाटून तयार झाले. आता आपण पोळ्या करून घेऊया. कणिक थोडी आणि त्याच्या डबल पुरण घेणे म्हणजे पोळी खूप छान होते, मऊसूत होते. प्रथम पिठात गोळा बुडवणे आणि अशी वाटी करणे, त्यामध्ये पुरण घालणे आणि असे दाबून दाबून भरणे. तोंड मिटून असे करणे आणि लाटण्यास तांदळाचे पीठ घेणे. तांदळाचे पीठ का घ्यायचं तर पोळी पूर्णपणे सरकते आणि खाण्यास पण खरपूस लागते. प्रथम लाटायचे नाही, थोडे असे दाबून घ्यायचे.
आणि मग पूर्णपणे शेवटपर्यंत पूर्ण पुरण आले पाहिजे अशी पोळी लाटणे. मधोमध मधोमध लाटणे, काठाला जास्त लाटणे. पोळी लाटताना पोळीवर दाब द्यायचा, लाटण्याचा दाब द्यायचा नाही, हळूवारपणे लाटणे म्हणजे पोळी छान फुगते. पूर्णपणे गरम करून घ्यायचा, नंतर पोळी अशी टाकायची. जर पीठ राहिले असेल, जर पीठ टाकली, पोळी तव्यात टाकली की वरील पीठ आहे ते असे झाडून घेणे, म्हणजे पोळी पांढरी दिसत नाही. पोळी उलटी करणे. पोळीवर तूप टाकून भाजणे. तेल टाकून भाजले तरी चालेल, पण मी तूप टाकते. बघा पोळी किती सुंदर फुगली. पुरण भरपूर टाकले की 2-3 दिवस पोळी मऊसूत राहते. पोळी झाली, पूर्णपणे फुगली छान. पूर्ण पोळ्या मऊसूत झाल्या, खूप मऊसूत झाल्या. हे गरमागरम पोळ्या मैत्रिणींनो तयार झाल्या. कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा.